आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राजवाडीच्या पुलावरून नदीत वाहून गेलेल्या दोघांपैकी एकाचा मृतदेह सापडला. सेलू तालुक्यातील राजवाडी येथील पुलावरील पुराच्या पाण्यात घसरत वाहून गेलेल्या दोघा मोटरसायकल सवारापैकी मारुती रामभाऊ हरकड, वय 50 वर्ष, राहणार बालूर यांचा मृतदेह आज दिनांक 20 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास डुगरा कवडधन शिवारात आढळून आला. लोअर दुधना प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात दुधना नदीच्या पाणीपात्रात पाणी सोडल्या जात असल्याने दुधना नदीस मोठा पूर आला आहे. राजवाडी येथील पुलावरून पुराचे पाणी धोकादायक पद्धतीने वाहत असताना सुद्धा दुचाकी सवारांनी त्या पुराच्या पाण्यात पूल ओलांडण्याचा धाडसचा प्रयत्न केला होता. त्या दुर्दैवी ते दोघे पुराच्या पाण्यात प्रवाहाने नदीपात्रात वाहून गेले. प्रत्यक्षदर्शनींनी त्या दोघांना वाचविण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांचे प्रयत्न फोल ठरले. सेलूतील महसूल, सेलू पोलीस व आपत्कालीन विभागातील पथकाने मंगळवारी रात्रीपर्यंत शोध मोहीम सुरूच ठेवली. नदी काठावरील दुतर्फा गावामधील ग्रामस्थांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. सेलू येथील उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, पोलीस उपविभागीय अधिकारी दीपककुमार वाघमारे, सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे शोध मोहिमेवर नजर ठेवून आहे. आज बुधवारी सायंकाळीपर्यंत छबू श्रीरंग जावडे, वय 45 वर्ष, राहणार गोडखंड यांचा शोध सुरूच होता. मेरी जान तिरंगा महात्मा गांधी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न. परभणी शहरातील गेल्या 30 वर्षापासून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेली जनसहयोग सेवाभावी संस्था आणि गुन्हे अन्वेषण ब्युरो संस्था यांनी संयुक्तपणे 15 ऑगस्ट रोजी भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशासाठी आपले बलिदान देणाऱ्या शूर हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मेरी जान तिरंगा देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रतिष्ठित व्यक्तींच्या कार्याचा गौरव करण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता. हा सोहळा परभणी शहरातील दर्गा रोडवरील कमलाताई जामकर महिला महाविद्यालयाच्या सभागृहात उत्साहात पार पडला. देशभक्तीपर गीताद्वारे लोकांमध्ये आपल्या देशाबद्दल आदर, प्रेम आणि अभिमानाची भावना निर्माण करण्याचा आणि तरुणांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्याचा उद्देशाने मेरी जान तिरंगा या देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेत प्रथम पारितोषिक शेख जलील, द्वितीय पारितोषिक शेख वाजिब, कमलाताई जामकर महिला महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी राजनंदिनी रंगे, तृतीय पारितोषिक कमलाताई जामकर महिला महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कोमल जाधव, भास्कर वडमारे, यांना प्रोत्साहनपर पुरस्कार विजेत्या म्हणून रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अभियंता RD मगर होते. उद्घाटक म्हणून हाजी अब्दुल सत्तार इनामदार होते. विशेष उपस्थिती लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख, प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक खमीसा गुलाम मोहम्मद मिठ्ठू, डॉक्टर मोहम्मद समीउल्ला खान यांची उपस्थिती होती. शेवटी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार संयोजक तथा जनसहयोग सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महमूद खान यांनी मानले. कार्यप्रणालीत सुधारणा करा, अन्यथा तहसील कार्यालयाला कुलूप ठोकू. शिवलिंग बोधने. पाथरी तालुक्यातील दिव्यांग व निराधार यांचे मानधन मागील 8 ते 9 महिन्यापासून झालेले नाही. तसेच मानधनासाठी मोठ्या प्रमाणावर अडवणूक केली जात असून पाथरी तहसील कार्यालयाकडून दिव्यांगांचे व निराधारांचे मानधन प्रस्ताव मंजूर करण्यासाठी दलालामार्फत जावे लागते व अनेक महिन्यापासून निराधार व दिव्यांगाचे प्रस्ताव प्रलंबित आहे. अशा प्रकारची तक्रार घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिव्यांगासह दिनांक 14 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेतली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर पाथरी तहसीलदार व प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी यांची संयुक्त बैठक घेण्याचे ठरले होते. त्यानुसार आज दिनांक 20 ऑगस्ट बुधवार रोजी बैठक तहसील कार्यालय पाथरी व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, तालुका प्रमुख दीपक खुडे व इतर पदाधिकाऱ्यासह दिव्यांग व निराधार यांची संयुक्त बैठक तहसीलदार यांच्या दालनामध्ये पार पडली. या बैठकीमध्ये प्रशासकीय पातळीवर काही चुका झाल्या ही गोष्ट तहसीलदार यांनी मान्य केले व दिव्यांग व निराधार यांच्या मानधनाबाबत प्रक्रिया ही पारदर्शक केली जाईल व सुधारणा केली जाईल अशा प्रकारची हमी तहसीलदार शंकर हांडेशवाड यांनी दिली. यावर तहसील कार्यालयाचा कारभार पारदर्शक करा व कार्यप्रणालीमध्ये सुधारणा करा, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष तहसील कार्यालयास कुलूप लावेल अशा प्रकारची भूमिका प्रहार जनशक्ती पक्षाने यावेळी घेतली. बैठकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर पुरी, दीपक खुडे, संगीता गायकवाड, उद्धव गरुड यांच्यासह दिव्यांग व निराधार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाबासाहेब हेलसकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना पारितोषिकेसाठी 40,000ची देणगी. सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचलित नूतन विद्यालयाचे शिक्षक बाबासाहेब शंकरराव हेलसकर सर आणि सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक DD Sonekar यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थेच्या वतीने अभिचिंतन करण्यात आले. यावेळी शिक्षक बाबासाहेब हेलसकर सर यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत एक स्तुती उपक्रम राबवला. त्यांच्या पत्नी स्वाती बाबासाहेब हेलसकर यांनी संस्थेच्या गुणवत्ता सन्मान पारितोषिक योजनेसाठी 4 पारितोषिकेसाठी 40,000 रुपयांची देणगी संस्थेकडे सुपूर्द केली. यातून इयत्ता 10वी, इयत्ता 9वी, इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षेत नूतन विद्यालयातून सर्व द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनींना रोख पारितोषिक, तर इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेत नूतन इंग्लिश स्कूलमध्ये सर्व द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनीला 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून अनुक्रमे विजया दत्ताराव गोरे, पार्वती शंकर हेलसकर, यशोदा बाबूराव हेलसकर आणि पूज्य स्वामी रामानंद तीर्थ देशनिष्ठ या नावाने रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. संस्थेचे चिटणीस डॉक्टर V. K. Kothekar यांच्याकडे बाबासाहेब हेलसकर सर यांनी देणगीचा धनादेश सुपूर्द केला. या प्रसंगी जयप्रकाश बिहाणी, डॉक्टर शरद कुलकर्णी सर, शंकर हेलसकर, स्वाती हेलसकर, सानवी हेलसकर उपस्थित होत्या. बाबासाहेब हेलसकर यांच्या या उपक्रमाबद्दल संस्थेने त्यांचे विशेष अभिनंदन केले. आरोग्यमंत्र्यांच्या गावातील ग्रामीण रुग्णालयाची सुरक्षा वाऱ्यावर. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात संध्याकाळच्या वेळेस पलंगावर कुत्रे बसलेले आढळले असल्याने रुग्णामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात 19 ऑगस्ट मंगळवार रोजी रात्री एका रुग्णास ECG काढायची असल्याने रुग्णाला डॉक्टरांनी ECG विभागाकडे पाठविले असता ECG विभागात पलंगावर कुत्रे बघितल्यावर रुग्णांच्या मनात भीती निर्माण झाली. काही अंतरावरच डिलिव्हरी रूम असल्याने कुत्र्यामुळे रुग्णामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे जिंतूर रुग्णालयाची सुरक्षा वाऱ्यावर सोडली असल्याचे दिसत आहे. कुत्र्याने एखाद्या रुग्णावर ताबा सोडला असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा प्रश्न रुग्णामध्ये ऐकायला येत आहे. राज्याच्या आरोग्यमंत्र्यांच्या गावातील ग्रामीण रुग्णालयाची अशी अवस्था आहे, यावरून कळते की राज्यातील सरकारी दवाखान्याची अवस्था काय असेल. अतिवृष्टीग्रस्त भागांचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी. गेल्या 8 दिवसापासून परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पूर्णा, पालम, सोनपेठ, पाथरी, मानवत, सेलू, जिंतूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी व ढगफुटीसारख्या पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच पशुधन, शेळ्या, कोंबड्या, मेंढ्या, बैल, म्हशी व शेती अवजारे यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याचे तत्काळ पंचनाम्याचे आदेश देऊन पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. तसेच शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात बँका टाळाटाळ करीत आहे. ज्या बँक शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करीत आहे, असे बँकेवर कारवाई करण्याचे मागणीचे निवेदन आज दिनांक 20 ऑगस्ट बुधवार रोजी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, केशव आरमाड, शेख जाफर, आनंद चव्हाण, करण बोबडे, अशोक चोखट यांच्यासह क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते शेख मुबीन यांच्यासह अनेकांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. पाथरीचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा काँग्रेस पक्ष प्रवेश झाल्यापासून काँग्रेस पक्षात मोठ्या प्रमाणात सक्रिय कार्यकर्त्यांची प्रवेशासाठी फळी उभी राहत असल्याचे चित्र सध्या परभणी जिल्ह्यात दिसत आहे. पेडगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच शेख सलमान यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत सदस्य शेख मुबीन, शेख करीम यांच्यासहित शेख साजिद, अबुजर खान, सय्यद रसूल, शेख जावेद, सय्यद सलीम, सय्यद लुकमान सहित अनेकांचा बाबाजानी दुर्राणी यांच्या उपस्थितीत आज दिनांक 20 ऑगस्ट बुधवार रोजी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पक्ष प्रवेश केल्याबद्दल आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी सर्वांचे स्वागत करून सत्कार करण्यात आले. यावेळी <clears throat> Pedgaon ग्रामपंचायतचे सरपंच आशिष हरकड, माजी उपसरपंच शेख सलमान, ग्रामपंचायत सदस्य हरीश पठाण, निखिल मांडे, बाडू खरात, करण कांबळे, शेख अझीम, शेख खाजा, रशीद खान, शेख रहीम, अनवर पठाण यांच्यासह आदींची उपस्थिती होती. आयात शुल्क रद्द करण्याच्या अधिसूचनाची शेतकऱ्यांनी केली होळी. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाने कापूस आयातावरील 11% शुल्क रद्द करण्याची अधिसूचना जारी केली आहे. ही अधिसूचना 19 ऑगस्टपासून अंमलात आली आहे. आयात शुल्क रद्द केल्यामुळे देशांतर्गत कापसाच्या भावावर परिणाम होईल. कापसाचे दर कोसळतील आणि शेतकरी आणखी संकटात सापडतील व कर्जबाजार होतील. कापूस आयातावरील शुल्क रद्द करणे हे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मृत्यूदंडाचा आदेश जणू आहे. गेल्या 11 वर्षात मोदी सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कधीही C2 plus 50% या दराने किमान आधारभूत किंमत MSP दिली नाही. 2025 सालासाठी कृषी किंमत आयोगाने CACP घोषित केलेल्या खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीनुसार कापसाचा भाव 7,710 रुपये आहे, जो C2 plus 50%च्या दरानुसार असलेल्या 10,075 रुपयांच्या तुलनेत 2,635 रुपयांनी कमी आहे. संपूर्ण कापूस पीक क्षेत्र हे भारतातील शेतकरी आत्महत्या प्रवण प्रदेश आहे. कापूस आयातावरील शुल्क रद्द केल्यामुळे लाखो कापूस उत्पादक कुटुंबाची उपजीविका नष्ट होईल. भारतात कापूस लागवडीखाली सुमारे 120.55 लाख हेक्टर क्षेत्र आहे, जे जगातील एकूण कापूस क्षेत्राच्या सुमारे 36% प्रतिनिधित्व करते.
वैकुंठधाम स्मशानभूमीत CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी. परभणी शहरातील संजय गांधी नगर भागात वैकुंठधाम स्मशानभूमी असून स्मशानभूमीच्या परिसरात काही नागरिक दारू पिताना दिसत आहे, तसेच लघुशंकाही करत आहे. त्याचबरोबर जुगार खेळण्याचा प्रकारही आढळून आल्यामुळे येथील वैकुंठधाम स्मशानभूमीत सुरक्षेच्या उद्देशाने CCTV कॅमेरे बसविण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन आज दिनांक 20 ऑगस्ट बुधवार रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे जिल्हाध्यक्ष रमेश घनगाव यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. रस्त्याच्या मागणीकडे दुर्लक्षाच्या निषेधार्थ टाकळीकरांकडून तिरडी यात्रा. गंगाखेड तालुक्यातील राणी सवारगाव जवळील टाकळीवाडी येथील संतप्त ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीकडे लोकप्रतिनिधीसह प्रशासनाकडे सुरू केलेल्या अक्षम्य दुर्लक्षपणाच्या निषेधात आज दिनांक 20 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी तिरडी यात्रा काढली. गावाकडे ये जा करण्याकरिता रस्ता उपलब्ध नसल्याने वर्षानुवर्षापासून या ग्रामस्थांचे अक्षरशः हाल होत आहे. परंतु होणारे हे हाल लोकप्रतिनिधीसह प्रशासनाच्या निदर्शनास येईनासे झाले. यामुळे टाकळवाडीकरांचा संयम आता सुटला असून 17 ऑगस्ट रोजी संतप्त टाकळवाडीकरांनी रस्त्यावर चिखलात बसून अनोखे आंदोलन केले. त्या पाठोपाठ 18 ऑगस्ट रोजी थाडीनाद केला. त्या पाठोपाठ आज बुधवार 20 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता या ग्रामस्थांनी टाकळवाडी ते पांगरी फाटा या 1.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर हलगीच्या तालावर तिरडी यात्रा काढली. बोंबाबोंब मारून प्रशासनाचा निषेध केला व तिरडीचे दहन केले. या संतप्त ग्रामस्थांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान रस्त्याचे काम तातडीने सुरू व्हावे यासाठी प्रखर आंदोलन उभारण्याचा इशारा दिला. आंदोलनामुळे तरी प्रशासन व लोकप्रतिनिधी जागे होतील व टाकळीकरांच्या रास्त मागणीस न्याय देतील, अशी अपेक्षा या संतप्त ग्रामस्थांनी व्यक्त केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.